मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण एकूणच व्हिडिओचा खूप साऱ्या चांगल्या पद्धतीनं त्याचा आनंद घेचाल. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जे काही घडतंय ना ते अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचं घडतंय आणि अत्यंत वेगवेगळे विषय आपल्या समोर येताना दिसत आहेत. या अधिवेशनामध्ये खरं तर खूप महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा होणं अपेक्षित होतं. ते महत्त्वाचे विषय बाजूला राहतात आणि नको त्याच विषयांवरती चर्चा होते आणि मग नको ते विषय इतके चघळले जातात, इतके चघळले जातात की ज्याच्यामध्ये अधिवेशन संपूर्णपणे संपून जातं आणि पुन्हा यांना यांचा हैदोस करायला ह्यांना मंत्र्यांना असेल किंवा एकूणच सरकारला वेळ भेटत जातो. मुळात विरोधी पक्ष वगैरे ह्या गोष्टी राहिलेल्याच नाहीत. उद्धव ठाकरेंचे दोन तीन आमदार आहेत जे विधान परिषदेचे आहेत, विधानसभेतही त्यांचं कोणी बोलत नाही. विधान परिषदेचे दोन तीन आमदार आहेत ते बोलतात. त्याच्या पलीकडं कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रात विरोधी पक्ष हा अस्तित्वात आहे की नाही, इथून पुढे इथून इथून सगळी शक्यताच कमी की महाराष्ट्रात विरोधी पक्षनेता नाही, विरोधी पक्ष नाही. या सगळ्या गोष्टींमधून मित्रांनो एक विषय समोर आला, तो म्हणजे संजय शिरसाट यांचा एक बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर आला. आता बेडरूम मधला जो व्हिडिओ त्यांचा होता तो कोणी बाहेर काढला याबद्दल अनेक साशंकता मनामध्ये येते. पण आज अ, शिवसेना युबीटीचे नेते आहेत आणि विधान परिषदेचे आमदार जे अ, अनिल परब म्हणून आहेत, तर यांनी या प्रकरणावरती प्रकाश टाकण्याचं काम केलं की महाराष्ट्रात तुम्ही जनसुरक्षाचे काही विधेयक आणलेले आहे, ते विधेयक लोकांची सुरक्षेसाठी आहे, परंतु तुमच्या मंत्रिमंडळातले मंत्रीच या ठिकाणी सुरक्षित नाहीत. मित्रांनो, खरं तर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेबांबद्दल ज्या पद्धतीनं, खरं तर तो माणूस कसा आहे हे ज्या वेळेस तुम्ही चौकशी करचाल त्या तपासांतीच लक्षात येणार आहे की संजय शिरसाट यांचे कॅरेक्टर कसं आहे नक्की. पण संजय शिरसाट हे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत, सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत आणि ते अत्यंत ते दलित समाजातून येतात, सो त्याच्यामुळे त्यांची एकूणच जी काही पूर्णपणे बॅकग्राऊंड आहे, त्यांचा जो काही इतिहास आहे तो शिवसेनेशी कनेक्ट राहिलेला आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून याच संजय शिरसाटांना ऐन केन ऐन म्हणजे जेवढे काही प्रकार वापरता येतील तेवढे प्रकार वापरून संजय शिरसाटांना अडकवण्याचा प्लॅन आखला गेलेला आहे. आता या प्लॅनचा भाग एक, भाग क्रमांक एक होता, एकतर त्यांना मागच्या मंत्रिमंडळामध्ये ते कॅपेबल असताना सुद्धा त्यांना मंत्री बनवलं गेलं नव्हतं आणि त्यांना मंत्री न बनवलं गेल्यामुळं ते थोडे निराश होते. पण या खेपेला त्यांना मंत्री, या मंत्रिमंडळात त्यांना सामाजिक न्याय विभागासारखा मंत्री, त्या विभागासारखं खातं त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलं.
आता सामाजिक न्याय विभागासारखं जे खातं आहे ते त्यांच्याकडे देण्यात आलं, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडे त्याचे अधिकार ठेवले नाही. सामाजिक न्याय विभागाचं खातं आहे, परंतु त्या सामाजिक न्यायातून जे काही अ, म्हणजे जे काही घटक आहेत समाजातले, जे खरंच खाल खालावलेले, जे मागासवर्गीय आहेत, या सगळ्यांसाठी जो काही निधी येणार असतो तो निधीच येत नाही त्यांच्याकडे. ते फक्त नावाला मंत्री आहे, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे निधी येत नाही. लाडक्या बहिणीवरती अतिरिक्त निधी उधळला जातोय त्यांच्या खात्यातून, तो त्यांना न सांगता त्यांचा कुठल्याही प्रकारे न कुठ सोर्स न घेता तो निधी बाहेर काढला जातोय. आणि अजित पवार जे राज्याचे अर्थ अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, ते या सगळ्या गोष्टी करतायत आणि कुठल्याही प्रकारे शिरसाटांना याच्यामध्ये म्हणजे विश्वासात घेतलं जात नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा त्यांना धक्का. तो झाल्यानंतर त्यांच्या मुलाचा जो काही हॉटेलचा जो काही विषय होता, त्या हॉटेल याच्यामधून त्यांच्यावरती ऐन कैन प्रकारे त्या ठिकाणी टीका त्यांच्यावरती झाली किंवा आरोप झाले. त्यातून बाहेर पडतायत ना पडतायत तर ईडीची नोटीस आली. ईडीची नोटीस आली ती कशासाठी आली, तर या अतिरिक्त पैसे त्यांच्याकडे असल्यामुळं त्या जो काही गैरव्यवहार झालेला आहे त्या हॉटेलचा, त्या हॉटेलमधून अतिरिक्त पैसे आलेले आहेत आणि त्या पैशाच्या बॅग आहेत असं कोणतरी म्हटलं गेलं. परंतु त्या पैशाच्या बॅगांसोबतच त्यांचा जो बेडरूम मध्ये सिगारेट पिताना जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ ज्यावेळेस बाहेर आला त्यावेळेस कुठेतरी समजून जाचाल तुम्ही की शिरसाटांना कशा पद्धतीनं टार्गेट केलं जातंय. आता हा व्हिडिओ कोणी काढला, कसा काढला आणि कशासाठी काढला हे तुम्हाला समजलं असेल आतापर्यंत. एखादा राजकारणामध्ये दोन गोष्टी असतात. एकतर एखादा खूपच नडतोय तर त्याला त्याचा काहीतरी प्रकारे घात अपघात केला जातो आणि त्याला संपवलं जातं. अशी अनेक उदाहरणं आहेत आपल्या राजकारणामध्ये. मी आता तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही तुमचे तुम्ही ओळखून घ्या कोणाकोणाचे असे घात केले गेले. आणि दुसरा प्रकार असतो तो सॉफ्ट प्रकार असतो की कुठल्या तरी प्रकरणात त्यांना अडखवायचं आणि त्यात त्यांना असं काही ब्लॅकमेलिंग करत राहायचं की ते परत कधी बोललेच नाहीत पाहिजे. काही शिरसाट ज्यावेळेस संजय शिरसाट साहेब ज्यावेळेस बोलले होते की निधी माझा निधी मला न सांगता माझ्या खात्यातून वळवला जातोय, त्याच्यानंतर त्यांच्या मागं हे सगळे जे लचान लागलं ते खूपच वाईट लागलं. आणि आता तर त्यांच्या बेडरूम मधले व्हिडिओ बाहेर यायला लागले. ज्या बेडरूम मध्ये ते बोलतायत की ते माझं घर आहे, मग तुमच्या घरात तुमचा व्हिडिओ काढला कोणी? तुम्हीच काढलाय का मग तो व्हिडिओ आणि हे सगळं प्रसारित करायला सांगितलं? ज्या पद्धतीने हनी ट्रॅप प्रकार आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला की तो झालाय का, ते मुळात चौकशीच झाली पाहिजे या विषयाची. परंतु राज्याचं सरकार आहे ना इतकं म्हणजे आता ह्यांनी काय केलंय की कोण विरोध करायला आहे ना मग चला चाललंय तसं चालू द्या. पण खरं तर इतके कॅपेबल मुख्यमंत्री लाभले असताना देवेंद्र फडणवीस मागं चौदा ते एकोणीस पाच वर्ष सलग मुख्यमंत्री राहणारे पहिले देवेंद्र फडणवीस आहे. या देवेंद्र फडणवीसांनी ज्यावेळेस पाच वर्ष एकत्र मुख्यमंत्री पद बघितलं त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री नव्हतं त्यांच्या खात्यात कोणी, गृहमंत्री कोणी नव्हतं, ते स्वतः गृहमंत्री होते, ते स्वतः मुख्यमंत्री होते.
तरीही त्यांनी ते सरकार खूप चांगल्या पद्धतीनं हँडल केलं होतं, चालवलं होतं. पण आता ज्या काय पद्धतीने हे सगळं केलं जाते, हे खरंच शिरसाटांना याच्यामध्ये अडकवण्याचा सर्वात मोठा डाव आखला गेलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मते नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.